सो आता ह्या गाण्याच्या रील्स होणार आहेत. पूजा, आता तू या गाण्यात आहेस, सो आता तुझ्या गाण्याच्या रील्स ते आता सगळ्यांना करायला मिळणार आहे, सो कसं वाटतंय?
Oh my God! By the way, हे जे रील्स करतात खूप कठीण काम आहे, खूप वेळ द्यावा लागतो त्याला.
तुम्हाला कसं वाटलं गाणं? तुम्हाला की आम्हाला
आणि मी फार रील्स नाही केल्या, जर तुम्ही माझं इंस्टाग्राम पाहिलं असेल तर. त्यातल्या त्यात माझ्या बहिणीबरोबर जितकं मला करता येईल, कुठलंही मराठी चित्रपट आला तर त्यातलं गाणं मला प्रमोट करायला फार आवडतं.
काय आमचं रितेश भाऊ, कारण सकाळपासून नाही बोलले.
सो माझ्या बहिणीमुळे त्यातल्या त्यात मी रील बनवते, पण आता माझं हक्काचं गाणं आलंय.
गाणं आलंय.
सो आता मी माझ्या बहिणीला सांगेन की तू माझ्याबरोबर रील कर. So yes, I try to make reels because खूप सारे रीलमधले कलाकार आहेत त्या गाण्यात.
मला का नाही ते माझ्या नावावर अर्धा गुंठा गेला तरी चालेल सर, मी
मी प्रयत्न थोडा माझा अजून वाढवणार आहे.
मगाशी म्हणालीस की मंगळागौर आई बोलली की अशा पद्धतीने <laughs> करायचं आहे, सो काय आहे आता आई हे गाणं बघणार आहे तेव्हा अजून एक्साइटमेंट आईच्या तर मंगळागौरीसाठी.
त्याच्याकडून बोलतो. तर पावडे सरांचं खरंच कौतुक आहे, त्यांनी एवढं खतरनाक बजेट लावलं गाण्याला.
तिचा प्लॅन रेडी आहे. हे गाणं पाहिल्यानंतर तिला माझी मंगळागौर करायचीच आहे, असंच नऊवारी नेसायची आहे, सगळ्यांना सांगणार आहे ती.
त्यांच्या ह्या बजेटमुळं आज हे नाच गो बाया एवढं भारी दिसतंय स्क्रीनवरती. त्याचं माईक का चालत नाही?
तर मी तिला एवढंच सांगितलं की आई, मी एका दिवसात हे गाणं शूट केलं आणि इतकं नाचलोय आम्ही, एका दिवसात पाय दुखायला लागले.
हा येतो आवाज अच्छा ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं टायटल आहे आणि टायटलला शोभायचा डान्स आहे.
तर मी तिला रिक्वेस्ट करणार आहे की छोटा कार्यक्रम ठेव जे काय करणार आहेस ते, पण मजा येईल, वाय not.
तर आशिष दादा आणि त्याची टीमनी खूपच भारी डान्स बसवलाय.
म्हणजे जर सगळ्या बायका नऊवारी नेसून एकत्र आल्या आणि मंगळागौर माझी त्यांनी सेलिब्रेट केली तर आवडेलच तिला, why not.
गाण्याचा त्याला पहिला शब्द हाच होता की कोरिओग्राफी एवढी खतरनाक झाली आहे गाण्याची, 100% गाणं हिट आहे.
सिद्धसाठी सरप्राईज आहे का त्याला माहित आहे की
आणि प्रशांत दादाचं प्रत्येकच गाणं हिट असतं, त्यात हे अजून एक भर पडली.
सिद्धला मी सांगितलं तर आहे असं असं गाणं आहे, पण गाणं कसं आहे काय आहे, मी इनफॅक्ट माझा फोटोही पाठवला नव्हता.
सेम बोलायचं
त्याने मला सांगितलं होतं की पाठव फोटो, पण म्हटलं नाही, surprise for you. So I think जेव्हा टीजर आउट झाला तेव्हा त्याने ते पाहिलं आणि आता he is waiting की आम्ही कधी रिलीज करतोय.
काय होती रिॲक्शन तेव्हा, कसं वाटलं त्याला?
त्याला मी महाराष्ट्रीयन वेशभूषेत जास्त आवडते. So he was very excited and he was like, का नाही सांगितलंस मला, तू नऊवारी नेसली म्हणजे.
करताना सूरजच्या बाजूला मी
सो हां, त्याला महाराष्ट्रीयन पेहरावातली खूप जास्त.
एक नंबर झालाय.
Hi Pooja di, Rohan here from Marathi World.
Hi Rohan,
तू खूप छान नृत्यांगना आहेस आणि एकंदरीत अल्बम सॉन्गच्या निमित्ताने
thank you.
आणि नाच गो बया सेकंड मध्ये पार्ट मध्ये नक्की आहे.
मनसोक्त नाचायला मिळाले तुला. किती मिस करत होतेस डान्सला आणि हे सगळं इच्छापूर्ती झाले, काय वाटतं एकंदरीत?
एवढा बजेट नव्हता आले सर.
मी डान्सला खूप मिस केलं, कारण लग्न झाल्यानंतर मी ऑस्ट्रेलियाला गेले होते काही महिने आणि परत आल्यानंतर सिनेमाचं शूट तर सुरू झालेलं, बट डान्स डान्स असं झालं नाही.
सो खूप खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही आलात, वेळ काढून आणि गाणं पाहिलं. शेअर कराल ही खात्री आहे.
अचानक हे गाणं आलं, अचानक मला आशिषने विचारलं असं असं आहे आणि I like yes, I am doing it. त्यामुळे मी खूप नाचून घेतलंय.
ठीक आहे, तो मनापासून धन्यवाद सगळ्यांचा.
रिटेक्स नाही झाले, पण जिकडे वन टेक होते तिकडे काही रिटेक्स झाले.
आता
So I was like one more, okay, I do it,
lunch break आहे,
yes.
I do it. So मजा आली, चेहऱ्यावरच दिसतंय.
आणि एकंदरीत आशिष दादा होता कोरिओग्राफ करायला, तर कसं ते बॉन्ड पुन्हा एकदा नव्याने जागा झालं?
लंच ब्रेक आहे. कार्यक्रमाची स्टेज म्हणजे थोडा फोटोज काढायचे, त्यांचा तुम्हाला वेळ तोपर्यंत
आमचा बॉन्ड अनेक वर्ष आहे आणि गणपती बाप्पाच्या कृपेने मला असं वाटतं की हे एक नाही, अशी अनेक कामं मी आणि आशिषने एकत्र करावी.
येस.
नुकतंच त्याने आधी चंद्रमुखी या फिल्ममध्ये त्याने कोरिओग्राफी केली होती.
हां.
आता जी वेब सिरीज होती हीरामंडी, हीरामंडी, त्यात सुद्धा त्याने
हे रावण.
इतर कलाकारांना सोडून इतर सगळेजण please तुम्ही लंचचा आनंद घेऊ शकता.
कोरिओग्राफी केली होती. So I see him is growing so fast आणि त्याच्यासोबत असंच काहीतरी मला करायची इच्छा आहे. Let's see, दोघांच्याही नशिबात असेल तेव्हा होणार आहे.
हो ठीक आहे, बाहेर चल, बाहेर लंच आहे, तर तुम्ही सगळ्यांनी.
आपल्या इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात आधी या गाण्याची कोरिओग्राफी.
गाण्याची लिंक मलाच नाही मिळाली गाण्याची लिंक, पण मी इंडस्ट्री आधी ऑफकोर्स मी सिद्धेशला शेअर करेन ही लिंक.
जेवणाचा आनंद घेऊया.
आणि इंडस्ट्रीमध्ये सगळे Vaibhav, Bhushan, everybody who's my friend, त्या सगळ्यांना मी शेअर करेन.
या सगळ्या टीम बद्दल काय सांगाल?
गॉड, मॅड टीम आहे. आयुष संजीव आहे ह्याच्यात, निक शिंदे आहे, त्यानंतर आकांक्षा आणि अक्षय आहे आणि सगळं एकत्र आलं. तश्वी म्हणून एक फार गोड मुलगी आहे.
Yes.
मला शूटच्या दिवशी ती भेटली होती आणि सेटवर मी तिला पाहिलं, ज्या पद्धतीने ती प्रॅक्टिस करत होती, मी तिच्या प्रेमात पडले. सो इव्हन गाण्यात पण बघा, मी तिला लिटरली उचललंय, मी तिला किस केलंय, मी जवळपास प्रेमात आहे तिच्या. फारच गोड आहे ती. त्यामुळे एका मॅड टीमचा पार्ट होणं I feel very lucky. पण मजा आली मला काम करताना.
पूजा, महिला सक्षमीकरण हा एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आम्हाला दिसतो. आता महाराष्ट्रात सुद्धा लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण हा सुद्धा एक नवीन बहिणींसाठी किंवा महिलांसाठी एक खास तरतूद आणलेली आहे, आयोग आणलेला आहे.
हा,
आणि एकंदरीत जर आपण इंडस्ट्री बघितलं, मराठी इंडस्ट्री, तर सध्या महिला केंद्री किंवा महिला केंद्री अनेक कलाकृती घडताना दिसत आहेत. तो हे किती आशावादी आहे महिला कलाकारांसाठी?
खूपच आशावादी आहे. मग ते कुठलंही क्षेत्र असो, मग ते चित्रपटसृष्टी असो किंवा मेडिकल असो किंवा बिझनेस कुठलाही असो, I think स्त्रीला थोडी जास्त मेहनत घ्यावी लागते, कारण आपल्याकडे एक अंडरलाईन्ड असं एक नियम आहे की घरचं आवरून मग कामाला जा, जो ॲक्च्युली पुरुषही करू शकतात ती कामं. सो माझं एवढंच म्हणणं आहे की सगळ्यांना समान कामं मिळाली पाहिजेत. जितक्या ऑपॉर्च्युनिटीज पुरुषांना मिळतात तितक्याच स्त्रियांनाही मिळाल्या पाहिजेत आणि त्या ऑपॉर्च्युनिटीज स्त्रियांना मिळाल्यानंतर त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे. असं नको की अच्छा तुम्हाला ह्या पर्सेंटेजमुळे काम मिळालं किंवा आपल्याकडे आहे की एवढ्या एवढ्या जागा महिलांसाठी ठेवल्या त्यामुळे तुम्हाला काम मिळालं. I think त्या स्त्रीची कपॅबिलिटी पण तेवढी आहे म्हणून तिला ते काम मिळालं. सो जिथे कुठे ज्या ज्या क्षेत्रात स्त्रिया कार्यरत आहेत त्यांना रिस्पेक्ट मिळाला पाहिजे असं मला वाटतं.
पूजा, आत्ता ग बया ते नाच, आत्ता ग बया चित्रपट आणि नाच गो बया गाण्या इथपर्यंत प्रवास कसा झाला, कसा प्रवास आहे इथला?
तुम्हाला कसा वाटलं प्रवास?
मस्त. तुम्ही काय सांगाल?
खूप छान. I love it. आणि माझं भयंकर म्युझिकवर प्रेम आहे. मग ते गाणं कुठलंही असो, सिनेमातलं असो किंवा एखाद्या सिरियलचं असो किंवा अल्बमचं असो, म्युझिकवर माझं प्रचंड प्रेम असल्यामुळे ज्या क्षणाला मला गाणं आवडलं त्या क्षणाला ते माझं गाणं असतं. आता ग बया सिनेमा आणि आता नाच ग बया, I think there is some connection between Baya word. आणि ज्या पद्धतीने या सगळ्यांनी PR केला होता की कोण आहे ही बया, नक्की कोण आहे ही बया, सो मीच एक्सायटेड होते, मी लिहू का, मी आहे.
कोण आहे?
It was so cute आणि मला खूप छान वाटलं हा अख्खा प्रवास करताना.
Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.
Wish you all the very best.
नाही, इकडे बघा.
Thank you. Thank you.